मंडळी, सध्या olympics सुरू आहेत आणि जगभरातून खेळाडू आपापल्या देशाचं नाव मोठं करण्यासाठी आणि आपला खेळ दाखवण्यासाठी आले आहेत. पण यामध्ये एक अशीही खेळाडू आहे जी आपल्या देशाचं नाव पार खोलवर बुडवून गेली आहे. या पोरीचं नाव आहे लुआना अलोन्सो आणि हिचं वय आहे 20 वर्ष आणि तो दुर्दैवी देश ज्याचं ही प्रतिनिधित्व करत होती तो आहे पॅराग्वे. तर असं काय केलं या पोरीने याची संपूर्ण बातमी पाहूयात, पण त्याआधी आपल्या SAS marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, या लुआनाला तिच्याच देशाने परत घरी पाठवलं आहे आणि त्याचं कारण म्हणजे हिचं वागणं. पॅराग्वेन ऑलिम्पिक कमिटीच्या मते लुआना ही खेळाकडे कमी आणि त्यांच्याच देशाच्या बाकी पुरुष खेळाडूंकडे जास्त लक्ष देत होती. त्यामुळे त्या पुरुष खेळाडूंचा परफॉर्मन्स सुद्धा बिघडत होता. स्विमर असल्यामुळे त्या खेळासाठी योग्य असे कमी कपडे घालणं हे साहजिकच आहे, पण लुआना ही अधिकच कमी कपडे घालून इतर पुरुष खेळाडूंमध्येही आपला वेळ घालवत होती. मंडळी, या अशा वागण्यामुळे बाहेर पडलेली ही पहिलीच ऑलिम्पिक खेळाडू असावी. तशी लुआना ही खेळाडू म्हणून उत्तम होती. तिने Youth Olympic Games, South American Games आणि वर्ल्ड चॅम्पियनशिप्समध्येही आपल्या देशाचं प्रतिनिधित्व केलं आहे, तेही इतक्या कमी वयात. आता ऑलिम्पिकमधून बाहेर पडल्यानंतर तिने आपल्यावरील सर्व आरोप खोटं असल्याचे सांगत रिटायरमेंटची घोषणा केली आहे आणि आपल्याच देशाला डिवचत तिने अमेरिकेकडून खेळण्याची इच्छा प्रकट केली आहे. माझ्या देशाकडून मला चुकीची वागणूक मिळाल्याचं ती म्हणते. यावर तिच्या देशाच्या कमिटीने विधान दिलंय की बाई, तू पॅराग्वेकडून खेळलीस म्हणून इथपर्यंत पोचू तरी शकलीस. अमेरिकेकडून खेळण्यासाठी तुला त्यांच्या खूप छोट्या लेवलला सुद्धा क्वालिफाय करण्यासाठी तुझ्या करिअरच्या बेस्ट परफॉर्मन्सपेक्षाही उत्तम खेळ दाखवावा लागेल. मंडळी, या मुलीबद्दल तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंटमध्ये कळवा.